नमस्कार सर्वांचं स्वागत आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, येणाऱ्या कालखंडामध्ये I C D S अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविकेची भरती प्रक्रिया राबवली जात आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर दोन प्रकारची भरती प्रक्रिया राबवली जाते. त्यामध्ये सरळ सेवा भरती प्रक्रिया एक वेगळी असते आणि अंतर्गत भरती प्रक्रिया एक वेगळी असते. आणि त्याच्यामध्ये नेमका फरक काय आहे, या दोन्ही भरती प्रक्रियेमध्ये फॉर्म नेमकं कोण भरू शकतं, या गोंधळामध्ये बऱ्याच आमच्या माता भगिनी पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. तर त्याच अनुषंगाने ते चित्र स्पष्ट करण्यासाठी आणि त्याबाबतची इत्यंभूत माहिती कळवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. आल्याबरोबर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचंय, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी जी काही माहिती मिळते आहे ती परिपूर्ण पद्धतीने मिळत राहावी. आणि दुसरं महत्वाची गोष्ट असं की या संदर्भामध्ये जे काही लेक्चर्स आहेत ते सुद्धा आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती इत्यंभूत अवेलेबल आहेत, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहता येतील आणि शंभर टक्के मार्गदर्शन तुम्हाला इथं मिळणार आहे. तर लक्षात घ्या, आता अंतर्गत भरती प्रक्रिया जी येणाऱ्या कालखंडामध्ये सुरू होते आहे त्यासाठी आपण हिरकणी टू पॉईंट झिरो नावाची बॅच लॉन्च केलेली आहे. आणि त्या बॅचची वैशिष्ट्ये, ही बॅच जर बघितली या ठिकाणी कधीपासून सुरू होते रे, तर पंधरा फेब पासून या ठिकाणी ही बॅच सुरू होते आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरतीच बरं का. ठीक आहे, आणि याचा अभ्यासक्रम काय आहे, कशा पद्धतीने आहे ते पूर्ण आपण यापूर्वीच्या एका लेक्चरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. ठीक आहे, चला. आणि पंधरा फेब्रुवारी पासून नव्यानं सुरू होणारी जी बॅच आहे त्याची मूळ फी जर बघितली तर तीन हजार चारशे नव्याण्णव रुपये आहे. पण पहिले शंभर जे विद्यार्थी असणार आहेत, शंभर जे ऍडमिशन असणार आहेत त्याला आपण काय करणार आहोत रे, तर लक्षात ठेवायचं इथं दोन हजार चारशे नव्याण्णव रुपयामध्ये या ठिकाणी हे उपलब्ध करून देणार आहोत. आता लक्षात घ्या, या ठिकाणी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या बॅचची वैशिष्ट्ये काय आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच असेल, किती वेळा लेक्चर पाहता येणार आहे तुम्हाला, म्हणजे एखादं लेक्चर जर तुम्हाला वाटलं की पुन्हा पुन्हा पाहायचं तर तुम्ही पाहू शकणार आहेत. पीडीएफ नोट्स उपलब्ध, अगदी तांत्रिक घटकासह पूर्ण या ठिकाणी नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. त्याचबरोबर या ठिकाणी इथं पीवाय क्यू विश्लेषण तुमचं घेतलं जाणार आहे. ठीक आहे, पीवाय क्यू विश्लेषण डिटेल मधलं घेतलं जाईल आणि अभ्यासक्रमाची परिपूर्ण तयारी या ठिकाणी, याची व्हॅलिडिटी मुळामध्ये एक वर्ष असणार आहे. तुम्हाला सर एक वर्ष का, तर लक्षात घ्या, भरती प्रक्रिया अजून सुरू झालेली नाहीये आणि बऱ्याच कालखंडामध्ये जात असतो, त्या कारणानं आपण काय केलेलं आहे तर या ठिकाणी एक वर्ष याची व्हॅलिडिटी करून दिलेली आहे. याच्यामध्ये सरळ सेवा भरती प्रक्रिया सुद्धा होणारच आहे आणि त्याचबरोबरीने अंतर्गतची सुद्धा होणार आहे. त्यामुळे सेम सिलेबस असल्या कारणानं आपण या ठिकाणी काय करतोय तर ही एक वर्षाची व्हॅलिडिटी उपलब्ध करून देतो आहोत, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा बॅच घेण्याची वेळ येऊ नये. तर आता आपण जाऊया आपल्या मेन मुद्द्याकडं. मेन मुद्दा काय आहे लक्षात घ्या की अंतर्गत भरती प्रक्रिया आणि सरळ सेवा भरती प्रक्रिया. ठीक आहे, आपण काय पाहतोय तर I C D S, I C D S अंतर्गत असणारे कोणतं पद आहे रे, तर अंगणवाडी मुख्य सेविका. ठीक आहे, मुख्य सेविका. आता अंगणवाडी मुख्य सेविका जेव्हा आपण हे पद पाहतो आहोत, याच्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता एक पद या ठिकाणी जर बघितलं तर ते भरलं जात आहे सरळ सेवा या ठिकाणी, सरळ सेवा. ठीक आहे. आणि दुसरं को कसं आहे तर ते आहे लक्षात ठेवायचं अंतर्गत. ठीक आहे, अंतर्गत. ठीक आहे. आता इथं लक्षात घ्या, अंतर्गत भरती प्रक्रिया. आता याचा आपण काय करूया, सुरुवातीला सरळ सेवा ही भरती प्रक्रिया नेमकी कशी राबवली जाते ते पाहून घेऊया. ठीक आहे, चला बघा इथं जर बघितलं आणि याच्यामध्ये जेव्हा एकूण जागा असतात, समजा मी म्हटलं की बाबा इथं शंभर जागा मंजूर असतील icds अंतर्गत, बरोबर, तर यावेळी काय असतं माहितीये का, तर पन्नास टक्के जागा ज्या असतात त्या सरळ सेवेतून भरल्या जात असतात, तर उर्वरित पन्नास टक्के जे जागा आहेत त्या अंतर्गत भरल्या जात असतात, हे आपल्याला लक्षात घ्यायचंय. ठीक आहे. मग इथं सरळ सेवा भरती प्रक्रिया कशी राबवली जाते, याच्यासाठी फॉर्म कोण भरू शकतं, त्याची वयोमर्यादा काय आहे हे तुम्हाला सुरुवातीला सांगतो आणि मग नंतर अंतर्गतकडे जातो आहोत. ठीक आहे, चला बघा आता सरळ सेवा, सरळ सेवा, सरळ सेवा भरती प्रक्रिया. ठीक आहे. आता इथं जर बघितलं तर एनी कोणाचीही पदवी झालेली असेल, पदवी, ठीक आहे, म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेला कोणतीही महिला, कारण अंगणवाडी मुख्य सेविका हे पूर्णपणे पूर्णपणे हे पद महिलांसाठी राखीव आहे, त्यामुळे इथं कॅन्डिडेट म्हटलं की महिला कॅन्डिडेट असं आपण कन्सिडर करायचं आहे. पदवी म्हणजे ज्याचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे अशा प्रत्येक कॅन्डिडेटला या ठिकाणी काय होणार आहे रे, फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, इथं कोणाला असं हे नाहीये. त्याचबरोबरीनं इथं दुसऱ्या या ठिकाणी एक वयाची मर्यादा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. वयाची वयाची मर्यादा काय आहे बघा, या ठिकाणी काय करतो, ओपन ओपन साठी वयाची मर्यादा किती आहे तर ती लक्षात ठेवायची अडोतीस वर्ष या ठिकाणी असले पाहिजेत, बरोबर. अडतीस वर्षाच्या आतमध्ये जर असेल त्यांना फॉर्म भरता येणार आहे, बरोबर. आणि जर ऑदर असेल, ऑदर म्हणजे इतर कोणत्याही जे आरक्षित कॅटेगरीमध्ये येतात, बरोबर, त्यामध्ये मग एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, एसबी एसबीसी असेल, ईडब्ल्यू एस असेल किंवा एसईबीसी म्हणजे मराठा आरक्षण, त्या प्रत्येक ज्यांना आरक्षण आहे त्या प्रत्येकाला ही वयोमर्यादा इथं ऑदर करतोय. ठीक आहे, ऑदर जे आरक्षित आहेत त्यांना इथं आरक्षित करतो. ठीक आहे, आरक्षित करतो आणि या आरक्षित असणाऱ्या जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांना प्रामुख्यानं वयोमर्यादा घालून दिली. याच्यामध्ये पाच वर्ष म्हणजे अडतीस प्लस पाच म्हणजे किती रे, त्रेचाळीस वर्ष एवढी या ठिकाणी वयोमर्यादा इथं आपल्याला पाहायला मिळते आहे या सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या माध्यमातून. ठीक आहे, अभ्यासक्रम आपण पाहिलेला आहे, तो जवळपास सेमच आहे, त्याच्यामध्ये काही डिटेलमध्ये बघायची गरज नाहीये, तो आपण स्वतंत्ररित्या कदाचित पाहून घेऊया. ठीक आहे, सरळ सेवा पदवी वय हे. ठीक आहे, आता आता बघा जेव्हा आपण पाहतोय आणि बाकी मग महाराष्ट्राचा रहिवासी असलं पाहिजे वगैरे वगैरे सगळ्या ठिकाणी डो नॅशनॅलिटी, डोमिसाईल या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहाव्या लागतातच. ठीक आहे, हे प्रामुख्यानं लक्षात घ्यायचं आहे. आता आपल्याला जाता येईल ते म्हणजे काय, तर अंतर्गत भरती प्रक्रियेकडे. आता अंतर्गत भरती प्रक्रिया, antargat bharati. ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला दोन या ठिकाणी क्रायटेरिया दिलेले आहेत. इथं शिक्षणाची अट नाहीये, ठीक आहे, लक्षात घ्या, शिक्षणाची अट नाहीये. इथं पहिली पात्रता काय आहे लक्षात घ्या, पहिली पात्रता इथं जर बघितली तर ती काय असणार आहे रे, तर या ठिकाणी यांना फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविका, लक्षात ठेवा, अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, बरोबर, या पदावर काम केल्याचा किती अनुभव असला पाहिजे, दोन्हीपैकी कोणत्याही एका चालेल बरं का, कोणत्याही एकाचा चालेल. अंगणवाडी सेविका किंवा मिनी अंगणवाडी सेविका या पदावरती काम केल्याचा किती अनुभव असला पाहिजे, दहा वर्ष अनुभव असला पाहिजे, मिनिमम कमीत कमी दहा वर्ष सेवा त्यांनी या पदावरती केलेली पाहिजे. या ठिकाणी मदतनीस चालत नाही, ठीक आहे, फक्त मिनी अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका या पदावरतीच लागतं, मदतनीस या पदावरचा अनुभव या ठिकाणी ग्राह्य धरला जात नाही. ठीक आहे, दहा वर्ष अनुभव. ठीक आहे, आणि दुसरं महत्वाची या ठिकाणी एक वयाची मर्यादा इथं आपल्याला घालून दिलेली पाहायला मिळते. वय लक्षात घ्यायचं किती रे, तर वय वर्ष पंचेचाळीस, वय वर्ष पंचेचाळीसच्या आतमध्ये असणाऱ्याच महिला कॅन्डिडेटला या अंतर्गत भरतीमध्ये सहभागी होता येणार आहे. हे प्रामुख्याने काय करायचं आपण लक्षात ठेवायचं आहे. ही इथं आपल्याला फरक आहे याच्यामध्ये. कसा बघा, सरळ सेवा डायरेक्टली कोणीही फॉर्म भरता येणार आहे. आता इथं जर बघितलं तुम्हाला असेल मग इथं अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असेल किंवा मिनी अंगणवाडी सेविका असेल आणि जिचं जिला सरळ सेवा भरतीमध्ये सहभागी व्हायचंय, पण ज्यांचं वय पदवी आणि कधी कंप्लीट झालेली असेल आणि वय वर्ष त्रेचाळीस म्हणजे कॅटेगरीला त्रेचाळीस आणि ओपन मध्ये अडतीस असेल तर त्या प्रत्येक कॅन्डिडेटला मग तो इथं अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असेल किंवा मिनी अंगणवाडी सेविका असला तरीही त्यांना सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होता येतं. पण या ठिकाणी सरळ सेवा भरती प्रक्रिया म्हणजे पदवी आणि वय एवढं असून चालत नाही. जर यांच्याकडं म्हणजे फक्त आणि फक्त अंतर्गत मध्ये सहभागी होण्यासाठी काय करावं लागणार आहे, दहा वर्ष अनुभव आणि या ठिकाणी पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा याच्यामध्ये बसणाऱ्याच लाभार्थ्यांना यामध्ये काय करता येणार आहे, सहभागी होता येणार आहे. अशा प्रकारे हा फरक आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळतो आहे. आणि अभ्यासक्रम जर बघितला तर जवळपास दोन्हींचा सेमच आहे. ठीक आहे, कसा रे, याच्यामध्ये विषय बघा कोणते कोणते दोन्हीसाठी बरं का, दोन्हीसाठी बघा इथं सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञान, ठीक आहे, विषय सांगतो फरक, वेटेज वेगळं असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे गणित, सॉरी बुद्धिमा बुद्धिमापन चाचणी, गणित बुद्धिमापन चाचणी. ठीक आहे. तिसरं जर बघितलं अजून कोणता विषय, मराठी, मराठी व्याकरण. ठीक आहे. त्याच्यानंतर जर बघितलं इंग्रजी, इंग्रजी व्याकरण. ठीक आहे. अशा पद्धतीने हे चार विषय हे आपल्याला पाहायला मिळतात. आता लक्षात घ्या याच्यामध्ये फरक आहे. जेव्हा आपण सरळ सेवा भरती प्रक्रियेसाठी तयारी करतोय तेव्हा यांना म्हणजे ह्या विषयाच्या सोबतीनं एक आणखीन एक विषय राहिला, तो म्हणजे कोणता रे, I C D S, I C D S आणि पोषण अभियान, पोषण अभियान. ठीक आहे. हे एक या ठिकाणी तांत्रिक विषय या भरती प्रक्रियेमध्ये आहे. आणि याच्या व्यतिरिक्त हे झालं अंतर्गत भरती प्रक्रियेमध्ये. आंतर सरळ सेवामध्ये काय आहे, हे सगळे आहेतच आहेत, पण याच्या सोबतीनं संगणक हा एक एक्स्ट्राचा दिलेला आहे. ठीक आहे. संगणक हा एक सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये एक्स्ट्राचा दिलेला आहे आणि अंतर्गत मध्ये एवढे विषय आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा बेसिक फरक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि निश्चितपणे तुमच्यासाठी सांगितल्याप्रमाणे ही ही बॅच जी आहे, इथं अंतर्गत भरती जरी दिलेलं असलं तरी दोन्हींसाठी फायदेशीर ठरणारी ही बॅच आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती पंधरा फेब्रुवारी पासून सुरू केली जात आहे. जॉईन करून घेऊ शकता, अजूनही वेळ गेलेली नाही. Thank you, thank you so much.